नगरपालिका संघटना यांनी आमरण उपोषणाचा निर्णय का घेतला, त्याची कारणे काय? व्यथा राज्यातील नगरपरिषदा आणि नगरपंचायतीमधील कर्मचाऱ्यांची. गेल्या पाच वर्षांत तत्कालीन मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, नगरविकास मंत्री, मुख्य सचिव, प्रधान सचिव नगरविकास, आयुक्त तथा संचालक नगरपालिका प्रशासन संचालनालय यांच्या समवेत बैठका झाल्या. इतिवृत्त लिहिण्यात आली. अंमलबजावणीकरिता मोर्चे, धरणे, कामबंद आंदोलने करण्यात आली. गेले वर्षभर सतत पत्रव्यवहार करूनही नगरविकास विभाग, मंत्रालयातील अधिकाऱ्यांना राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायतीमधील कर्मचाऱ्यांकरिता चर्चा करायला वेळ नाही. खरोखर राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांनी अगदी कंत्राटी कामगारांसह सर्वांनी आता एक होण्याची आवश्यकता आहे. आज राज्याचे नागरीकरण पन्नास टक्के पेक्षा पुढे नेण्यासाठी दोन हजार सोळा ते सतरा मध्ये महाराष्ट्र शासनाने घाई केली आणि जवळजवळ एकशे पन्नास नगरपंचायती नव्याने अस्तित्वात आणल्या. राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायत कर्मचारी, संवर्ग कर्मचारी, अधिकारी यांची कर्तव्य आणि जबाबदारीत वाढ केली, परंतु हक्कांचे काय? तत्कालीन मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली दि. वीस मार्च दोन हजार तेवीस साली उच्चस्तरीय बैठकीत झालेल्या बहुतांश निर्णयांची अंमलबजावणी झालेली नाही. या एकशे पन्नास नगरपंचायतीमध्ये एक सफाई कामगार पद निर्माण केले नाही. आर्थिक सहकार्याच्या नावाने तर सर्व ठिकाणी अतिशय दुरावस्था करून ठेवली आहे. धोरण उद्घोषणेपूर्वी कायम असलेल्या ग्रामपंचायत कालीन कर्मचारी जो कायम करणार अशी घोषणा केली होती, तो कायम कर्मचारी आजही नऊ वर्ष झाली समावेशनापासून वंचित आहे. त्यापैकी अनेक कर्मचारी मरण पावले, अनेक निवृत्त झाले, त्यांना काहीही आर्थिक लाभ मिळाले नाही. ग्रामपंचायत कालीन कर्मचारी यांनी उद्घोषणेनंतर शैक्षणिक अर्हता पूर्ण केली, त्यांचे समावेशन एक वर्षांपासून प्रस्ताव मंत्रालयात प्रलंबित. राज्यातील नगरपरिषदामधील सेवानिवृत्त कर्मचारी गेले दोन ते तीन वर्षे आर्थिक लाभापासून वंचित. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे आपल्यालाही दहा, वीस, तीस या आश्वासित प्रगती योजनेचा फरकासह लाभ मिळालाच पाहिजे. मयत संवर्ग कर्मचाऱ्यांच्या वारसांना अनुकंपाचा लाभ गेले तीन वर्षांपासून प्रलंबित. लाड पागे कमिटीच्या शिफारसी, मा उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाचे आदेश आणि याबाबत शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशानुसार वारसाहक्काने नोकरी मिळालीच पाहिजे.
या सर्व महत्त्वाच्या प्रश्नांबरोबर राज्यातील सर्व नगरपरिषदा आणि नगरपंचायतीमधील कंत्राटी कामगारांना एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या कायद्यानुसार तसेच या संदर्भात शासनाने प्रसिद्ध केलेल्या शासन निर्णयामधील तरतुदीनुसार न्याय म्हणजे किमान वेतन मिळालेच पाहिजे. अठरा ते वीस वर्षांपासून सफाई कामगारा श्रम साफल्य घरकुल योजना नव्याण्णव टक्के अपयशी, प्रशासनाचे योग्य लक्ष नाही. या व अशा अनेक महत्त्वाच्या मागण्याकरिता एकीने एक आवाज बुलंद करण्याची आवश्यकता आहे. कामगार, कर्मचारी आणि अधिकारी यांनी आपली अस्मिता जागृत करूया, ही काळाची गरज ओळखूया. आता वेगवेगळे लढून नुकसान होणार, आपण सर्वांनी या लढ्यात सामील व्हावे याकरिता हे आवाहन करण्यासाठी उद्या दि. सव्वीस मे दोन हजार पंचवीस पासून आझाद मैदान, मुंबई येथे नाईलाजास्तव मरेपर्यंत आमरण उपोषणाला बसून आपणा सर्वांना नम्रपणे आवाहन करत आहोत. तरी आज राज्यातील सर्व कामगार, कर्मचारी, संवर्ग कर्मचारी आणि अधिकारी यांच्याकडून एकीने मागणी करून राज्य सरकारचे आपल्या न्याय मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करावे अशी आपणाकडून योग्य सहकार्याची अपेक्षा करत आहोत. या उपोषणामध्ये आमचे काहीही झाले तरी आपण एकजूट कायम ठेवावी ही राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना हात जोडून नम्र विनंती. या आंदोलनाचे नेतृत्व डॉ D L Karad, add Suresh Thakur, Shri Ramgopal Mishra, Rameshwar Waghmare, add Sunil Walunjkar, Anil Jadhav, Anil Pawar आणि अण्णा पाटील हे करत आहेत. आपले नम्र संतोष पवार, रामदास पगारे. उपोषण करते महाराष्ट्र राज्य नगरपरिषद नगरपंचायत कर्मचारी संवर्ग कर्मचारी संघर्ष समिती.
साहेब तू, सरकार तू, तू लोक महान स्वीकार तू. साहेब तू, सरकार तू, तू लोक महान स्वीकार तू. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय.